कर्नाटकातील हुबळी धारवाड भागात एकतर्फी प्रेमातून झालेल्या नेहा हिरेमठ या तरुणीच्या निर्घृण हत्येचा धुळ्यात तीव्र शब्दात लिंगायत समाजाने निषेध नोंदवलाय. नेहा हिचा मारेकरी फैयाज याच्यावर जलदगती सत्र न्यायालयात खटला चालवून त्याला कठोर शिक्षा ठोठावण्याची मागणी करण्यात आली आहे. आरोपी फैयाजने काँग्रेसचे नगरसेवक असलेले निरंजन हिरेमठ यांच्या मुलीला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवल्याचा आरोपही निरंजन हिरेमठ यांनी केला होता. कर्नाटकात सध्या काँग्रेस सरकार असून सरकारने या आरोपांना फेटाळून लावलं होतं. हुबळी धारवाडचे काँग्रेस नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहाची 18 एप्रिल रोजी कॉलेज परिसरात निर्घृण हत्या करण्यात आली होती. आरोपी फैयाजने तिची चाकू भोसकून हत्या केली होती. नेहा एमसीएच्या पहिल्या वर्षात शिकत होती, तर फैयाज सुद्धा तिच्यासोबत शिकत असल्याची माहिती समोर येते. नेहाच्या हत्येनंतर कर्नाटकात मोठे आंदोलनही करण्यात आले. हुबळी येथील लिंगायत समाजाच्या भगिनी तसेच काँग्रेस नगरसेवक असलेल्या निरंजन हिरेमठ यांनी मुलगी नेहा हिरेमठ हिची निर्घृणपणे मानवी हत्या केल्याप्रकरणी आरोपीला तत्काळ अटक करून कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी धुळे जिल्हा विरोधी लिंगायत समाज पंचम समाजाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. यावेळी शिष्टमंडळातील पदाधिकाऱ्यांसह संतप्त लोकांनी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला. या घटनेतील आरोपीला मरेपर्यंत फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष राकेश गादगे, उपाध्यक्ष नंदकिशोर वैद्य, सचिव महेश लिंगायत, माजी नगरसेवक शशी मोगायलकर यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हुबळी येथील लिंगायत समाजाची भगिनी आमची नेहा हिरेमठ हिची निर्घृणपणे अत्यंत अमानवीयरित्या हत्या करण्यात आली आहे. आरोपी हे फय्याद वेगळ्या समाजाचा आहे. धुळे जिल्हा वीरशैव लिंगायत समाजातर्फे कलेक्टरला आता निवेदन देण्यात येत आहे. या घटनेचा आम्ही जाहीरपणे अत्यंत कडवटपणे निषेध नोंदवतो आहे. त्याकरता हे निवेदन देण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी याकरता आमची जाहीर मागणी आहे. धन्यवाद.
जनजागर मराठीसाठी नागेंद्र मोरे, धुळे.